महिन्यापूर्वी रेसिड्यू फ्री माल शेतकऱ्यांनी आणावा की जो युरोपला माल जातो तो युरोपला आपण कीटकनाशक मुक्त माल देतो, पण आपल्या देशात सुद्धा खाणारा वर्ग आहे, त्याच्यापर्यंत तो माल पोचावा ही भावना ठेवून आपण मधल्या काळात प्रयोग केला. परंतु तो खाणाराला लोकलला म्हणजे जे टॉप क्वालिटीचे माल आहेत त्या टॉप क्वालिटीच्या मालाला इथला स्थानिक ग्राहक हा आकर्षित असतो आणि त्या खाणारापर्यंत आपण हा संदेश देऊ शकतो की याच्यात कीटकनाशक मुक्त आहे. पण हा जर आज माल पाहिला तर रेसिड्यू फ्री आहे, नक्कीच आहे, पण त्याची क्वालिटी जर पाहिली तर लोकल खाणारा नाही, हा देशामध्ये जाणारा माल आहे. पण काही हरकत नाही, शेतकरी समाधानी आहे. कीटकनाशक मुक्त मी माल पिकवलेला आहे, खाणारापर्यंत हा माल मी पोहोचवणार आहे. भले मला 2 रुपये कमी मिळतात का जास्त मिळतात, परंतु एक खाणारापर्यंत माझ्या देशातल्या ग्राहकांपर्यंत मी हा माल पोहोचवू इच्छितो. मी प्रत्येक शेतकऱ्यांना हे आवाहन करेल की ज्या वेळेस युरोपलाच आपण माल पाठवतो म्हणून जर हा प्रयत्न करत असाल तर शेवट आपण पैसा कमवण्यापेक्षा माणसांना काय खायला देतोय हा सुद्धा मेन प्रश्न असतो. आणि आज या शेतकऱ्यांनी हा जो माल पिकवला ह्याचा रेसिड्यू फ्री त्याचं सर्टिफिकेट आणलेलं आहे, परंतु हा देशात चालणारा माल आहे, हा लोकललाही थोडासा कमी चालेल, कारण हा ज्यावेळेस बारीक माल आहे किंवा आता ह्या मालाच्या क्वालिटीप्रमाणे लोकल ग्राहकाला शेलका माल लागतो. शेलका माल म्हणजे तो 125, 150, 200, 250 रुपये किलो खाणारा ग्राहक वर्ग आहे. परंतु अशा वेळेस आपल्याला रेट कमी मिळाला का जास्त मिळाला याच्यापेक्षा खाणाराला आपण माल कसा दिला हा महत्वाचा पार्ट आहे. म्हणून हा रेसिड्यू फ्रीचा आज जे आपण धोरण चालू केलेलं आहे, हा देशात खाणारापर्यंत जर पोहोचवलं तर उद्याचा हा ब्रँड K.D.चौधरी हा ब्रँड हा कीटकनाशक मुक्त खाणारापर्यंत देशामध्येही पोहोचू. कारण एका दिवसात कुठलाही बदल होणार नाही, बदल व्हायला थोडासा काळ जाणार आहे, पण बदल स्वीकारणं हे तुम्ही आणि आम्ही हे खूप गरजेचं आहे आणि खाणारांनाही बदल स्वीकारणं गरजेचं आहे. म्हणून हा रेसिड्यू फ्री हा शेतकऱ्यांना एक नवीन हा पॅटर्न जरी आपण वाटत असेल तर युरोपला पाठवणारे हे जुने शेतकरी आहेत, परंतु नवीन शेतकऱ्यांसाठी मी एकच सांगेल की देशातही माल जाऊ द्या, 20-20, 25-25, 30-30 रुपये किलोचे फरक स्थानिक आपण विकणाऱ्या बाकीच्या मालात आणि रेसिड्यू फ्री मालाच्या ह्याच्यामध्ये नक्कीच पडणार आहे. इथून पुढच्या काळात आपण रेसिड्यू फ्री माल तयार करावा, जेणेकरून कीटकनाशक मुक्त हा जर माल आपण दिला तर उद्याचा भविष्य काळ डाळिंबासाठी तर नक्कीच चांगला आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगेल. धन्यवाद. हॅलो हॅलो आहे. तो माल लोकलला चालेल का बाहेर चालेल तो भाग नंतरचा, पण अशा मालांची आता गरज आहे, कारण कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की खाणाराला कुठल्या मालातनं कॅन्सर होतोय सांगता येत नाही. म्हणून मी हे लाट तयार करतोय की जेणेकरून आपल्याला खाणारापर्यंत हा माल चांगला पोहोचला पाहिजे. कर्नाटकहून विजापूर जिल्ह्यातनं शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. शोभा उमेश तोरगल त्यांच्या मामींच्या नावावरती माल आहे. आपलं नाव? सतीश जगदीश जानवेकर. आज हा तुम्ही रेसिड्यू फ्री मालचा हा टेस्ट रिपोर्ट आणलेला आहे, तर तुमची काय भावना आहे त्याच्यामध्ये की अशा मालांना आपण पसंती पहिल्यापासूनच देण्याचा प्रयत्न केला की रेसिड्यू फ्री माल आपण आणला पाहिजे, काय मनात भावना होत्या तुमच्या?
खाणाऱ्यांपर्यंत आपल्याला म्हणजे.
प्रयत्न करून इथपर्यंत माल आलो.
कीटकनाशक माल मुक्त खाणारापर्यंत पोहोचवतो. आता कॅन्सरचं प्रमाण झालेलं आहे, आता आपले एवढं प्रमाण वाढलेलं आहे देशामध्ये सुद्धा कॅन्सरच्या ह्याच्यामध्ये बरेचसे कुटुंब उद्ध्वस्त व्हायला लागलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला जर असं वाटलं की आपल्याला 2 रुपये जास्त मिळतात का कमी मिळतात, त्याच्यापेक्षा आपल्याला एक समाधान मिळणार आहे की आपण कुणाचं तरी कुटुंब उद्ध्वस्त करू शकत नाहीये.
होच.
कारण आपल्या फायद्यासाठी आपण शेतकरी म्हणून एक आपण चांगला माल उत्पादित केला आणि खाणारापर्यंत जर दिला तर त्याचं समाधान तुम्हाला आहे.
समाधान आहे.
परंतु आज हा देशात माल जाईल पण स्थानिकला जरा थोडासा माल हा आपला कमी पडेल, तर त्याच्यात तुम्हाला रेट कमी मिळेल का जास्त मिळेल ह्याच्याशी काय तुमचा मतलब हा शेतकऱ्याचा हा खरं तर मानसिकतेचा भाग तयार झाला तर आज आपण जे कीटकनाशक मुक्त म्हणजे अगदी औषधं खायला देतोय, तर आज त्या प्रमाणात कुठेतरी बदल व्हायला लागलेला आहे आणि युरोपला पाठवण्यापेक्षा देशात माल जातोय आणि देशात खाणारा माझा नागरिक चांगल्या लेवलवर खाण्याचा प्रयत्न करतोय, ही भावना शेतकऱ्यामध्ये रुजली पाहिजे, विकणारापर्यंत रुजली पाहिजे आणि जो विक्रेता आहे त्यांच्यापर्यंत रुजली पाहिजे.
लहान नाही.
या निमित्तानं आपण आज हा प्रयोग चालू करतोय. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी अख्ख्या सीझनमध्ये असा माल आणा की त्याचा रेसिड्यू फ्रीचं कुठून टेस्ट केली मी सगळी माहिती देईल, जेणेकरून त्या मालाला जास्तीचा रेट तर मिळेलच, पण आपण खाणारापर्यंत एक गॅरंटीने माल हा माल पोचू शकतो. तर आज या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला हा माल विकताना समाधान वाटते?
हो, समाधान आहे. तुमचे यूट्यूब चॅनल बघून बघून मी इन्स्पायर होऊन इथपर्यंत आलो तिथे.
युट्यूब चॅनल बघून बघून ते विजापूरहून कर्नाटकमधून आलेले आहेत आणि शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं समाधान या ठिकाणी झालंय की आपण माल कीटकनाशक मुक्त आणलेला आहे. धन्यवाद.